Pahalgam येथे झालेल्या दहशतवादी हल्ल्याबाबत अनेक गोष्टी समोर येत आहेत. दहशतवादी हे अनेक दिवसांपासून हल्ल्याचं प्लॅनिंग करत होते. त्यांनी व्यवस्थित रेकी केली, माहिती घेतली आणि अखेर त्यांनी बावीस एप्रिल ही तारीख हल्ल्यासाठी निवडली आणि सत्तावीस लोकांचा जीव घेतला. पण त्याच्या आदल्या दिवशी एक संशयास्पद प्रसंग एका मराठी तरुणासोबत तिथे घडला होता, ज्याचा अंदाज हल्ल्यानंतर त्याला आला.
काय डिस्कशन काय झालं म्हणजे ॲक्चुअली?
काही नाही, मला तर ते फक्त इतकंच म्हणले होते की तुम्ही काश्मीरी आहात का? काश्मीरी तर वाटत नाही, हिंदू आहे का तुम्ही?
हं.
म्हणलं नाही बाबा, मी तर इथलाच आहे. म्हणजे असं ऐकून थोडं मला वाटलं यार, असं जात कोण विचारतं, म्हणजे आपण फिरायला आलो तर.
जरा वेगळं वाटलं तुम्हाला.
हां, म्हणलं नाही मी इथलाच आहे. ते म्हणे नाही तुम्ही इथले तर वाटत नाही म्हणे.
हं.
मग ते शांत होऊन गेले आणि त्याच्यानंतर त्यांनी अ, त्यांच्यात ते काश्मीरी भाषेत ते बोलत होते. पण मी न- मला असं कळलं त्याच्यामध्ये की बा आज गर्दी कमी आहे.
हं, हं.
आणि ते गो- आमचं जे घोडेवाला होता त्याला पण विचारलं मी, तर ते पण म्हणला की ते असं म्हणतात ते आज जरा गर्दी कमी आहे म्हणून एकवीस तारखेला.
एकवीस तारखेला.
मला असं वाटतं त्यांचं त्या दिवशीच करायचा तो कट असेल, गर्दी कमी असल्यामुळे त्यांनी ते पुढच्या दिवशी केलं. त्या दिवशी सगळं मला लक्षात आलं की बाबा हे आपण तिथे होतो आणि याच्यातले एक माणूस आपल्याला बोलला होता.
हां, हां.
म्हणून एन I एला आम्ही ते ईमेल पण केलेलं आहे की तुम्ही जे माणूस तिथं म्हणजे तुम्ही स्केचेस जे रिलीज केले त्याच्यामधला एक अ, माणूस मी स्वतः तिथं बघितला आणि ते मला पण बोलले.
ते संशयास्पद हां, संशयास्पद वाटत होते का ते जरा?
अ, म्हणजे होते तर ते वे- आपल्या नॉर्मल जिथं काश्मीरी जे त्यांचं अटायर असतं त्याच्यामध्येच होते ते.
हां.
तर एन I एने संशयित दहशतवाद्याचं रेखाचित्र जारी केल्यानंतर जालन्यातील आदर्श राऊत हे समोर आले होते. जालन्यातील आदर्श राऊत नावाचा युवक आपल्या कुटुंबासोबत काश्मीर फिरायला गेला होता. हल्ल्याच्या आदल्या दिवशी संशयित दहशतवाद्याने त्याच्याशी गप्पा मारल्या. तू काश्मीरी आहेस का, हिंदू आहेस का अशी विचारणा केली. यावेळी आज गर्दी खूप कमी असून उद्या पुन्हा येऊ अशी त्यांच्यात चर्चा झाली होती. तर ते दुसरे तिसरे कोणी नसून एन I एने जारी केलेल्या संशयित हल्लेखोराची रेखाचित्रातील मिळती जुळती व्यक्ती होती असा दावा आदर्शने केला होता. त्याने याबाबत एन I एला ईमेल करून माहिती आणि मॅगी स्टॉलचा फोन नंबरही दिला होता. त्यानंतर बुधवारी N I A, A T S आणि स्थानिक तपास यंत्रणांनी आदर्श राऊत याच्या घरी जाऊन चौकशी केली. आदर्श राऊत याची कसून चौकशी करताना दहशतवाद्यांशी नेमकं काय संभाषण झालं, मॅगी स्टॉल कुठे होता, त्याचा नंबर, पैशांचं ट्रान्झॅक्शन याची माहिती घेतली गेली. त्या तरुणाने सर्व माहिती यंत्रणांना दिली असून मात्र ही माहिती खरी असेल तर दहशतवादी हे त्या ठिकाणी जास्त गर्दी असेल त्याच दिवशी हल्ला करण्याच्या तयारीत होते असंच दिसून येत आहे आणि असंच प्लॅनिंग होतं. आता तपास यंत्रणा हल्लेखोरांना कधी शोधून काढतात, यामागे नेमका कोणाचा हात आहे आणि हा हल्ला कसा घडवला गेला, याचं प्लॅनिंग कसं झालं, तपास यंत्रणा याची माहिती कधी समोर आणतात ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे. पण एकूणच या हल्ल्याबाबत नवनवीन माहिती समोर येते, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आठवणीनं सबस्क्राईब करा.